नमस्कार, मी विकास माने, एम एच बारा न्यूज मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आहे महाराष्ट्र दिन आणि त्याचबरोबर आज आहे कामगार दिन. महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्याला चर्चा करायची आहे, महाराष्ट्र आज कुठल्या पायरीवर उभा आहे, महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस सामाजिक काम करताना कसा आहे, महाराष्ट्रातला कामगार कसा आहे, महाराष्ट्रातलं राजकारण काय स्थितीत आहे आणि या सगळ्यावर लक्ष ठेवणारा महाराष्ट्रातला पत्रकार जो तिसरा चौथा स्तंभ मानला जातो लोकशाहीचा, तो आज या महाराष्ट्राकडं कोणत्या नजरेतनं पाहतो आहे. आज आपल्या सोबत आहेत ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष समीरजी देसाई, तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पुणे जिल्हा अध्यक्ष हेमंतजी जाधव. दोघांबरोबर आपल्याला आज हीच चर्चा करायची आहे की महाराष्ट्र या पत्रकारांच्या नजरेतनं कुठे आहे. अनेक चढउतार, राजकीय चढउतार या महाराष्ट्रानं पाहिले. महाराष्ट्राला एक दैदिप्यमान इतिहास आहे. महाराष्ट्र निर्मितीपासून ते आजपर्यंत या महाराष्ट्राची वाटचाल कशी आहे आणि महाराष्ट्र कुठल्या टप्प्यावर आज येऊन थांबलेला आहे. आपण सुरुवात करूयात ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे माननीय समीरजी देसाई यांच्यापासून.
नमस्कार.
समीरजी, आम्हाला तुमच्याकडनं हेच जाणून घ्यायचं आहे, तुम खरं तर पत्रकारितेत तुम्ही अनेक वर्ष या चढ उतार महाराष्ट्रातले बघता आहात, कसं पाहता आजच्या या महाराष्ट्र दिनी महाराष्ट्राला?
सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला सर्वांना आणि प्रेक्षकांना शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण साधारण आता हे पासष्टावं वर्ष आहे महाराष्ट्राचं. म्हणजे महाराष्ट्र उत्तुंग महाराष्ट्र तयार होऊन आता पासष्ट वर्ष झालेले आहेत आणि या पासष्ट वर्षात महाराष्ट्राने अनेक चढ उतार पाहिलेले आहेत आणि तेवढा संघर्षही महाराष्ट्राने पाहिलेला आहे. तर आपण जसं सगळीकडे म्हणतात की महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, प्रगत राज्य आहे, तर खरंच आपलं राज्य पासष्ट वर्षाच्या हिशोबाने प्रगत झालंय की नाही हे मूळ विचार केला पाहिजे. म्हणजे आज पासष्ट वर्षानंतर सुद्धा महाराष्ट्रात जे प्रश्न आहेत ते आहेतच आहेत. मग आपण प्रगत राज्य कशासाठी म्हणायचं आणि का म्हणायचं हा एक मोठा प्रश्न आहे. पण नक्कीच महाराष्ट्रात बदल झालेला आहे. पूर्वीचा महाराष्ट्र आणि आत्ताचा महाराष्ट्र यात खूप फरक आहे आणि त्याचं कारण आहे की लोकसंख्या वाढते, तरुण पिढी तयार होते, तरुण पिढी तयार झाल्यामुळं जागतिक विचार तयार होतोय आणि हे तर असायलाच पाहिजे. म्हणजे एका प्रगत राज्यामध्ये हे सगळ्या गोष्टी व्हायलाच पाहिजेत. पण त्यामुळं जे बेसुमार नागरीकरण होते आणि त्यातून निर्माण झालेले प्रश्न, ह्याच्यामुळं हे शहरातले आणि ग्रामीण भागातले प्रश्न अजून महाराष्ट्रात तसेच आहेत असं मला वाटतं.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे हेमंतजी जाधव आपल्यासोबत आहेत. सामा तुम्ही पत्रकारितेबरोबर सामाजिक कार्यामध्ये सुद्धा जास्त सक्रिय असता. महाराष्ट्रात एक म्हटलं जातं, वर्ण रांगडा कणखर काळा ओबड धोबड मातीचा, अंतरात परी संत नांदतो बोल सांगती मोलाचा. असा जो महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. सध्याचा वर्तमान हा आपल्या भूतकाळातल्या इतिहासातल्या महाराष्ट्राला कसा वाटतो तुम्हाला? या भूतकाळातला महाराष्ट्र आणि वर्तमान काळातला महाराष्ट्र कसं बघता तुम्ही या महाराष्ट्राकडे?
सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि जे सहभागी झाले त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. तुम्ही चांगला प्रश्न विचारलाय की कसा बघताय. सांगायचं झालं तर माझी सुरुवात सुद्धा पत्रकारिता क्षेत्रामध्ये अठ्ठ्याण्णव सालापासून झाली, ज्या इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपण म्हणतो त्यापासून सुरुवात झाली होती, जी केबलला जे बातमीपत्र असतात त्यापासून सुरुवात झाली. म्हणजे बदलता जो प्रवाह अठ्ठ्याण्णव सालापासून दोन हजार पंचवीस पर्यंतचा प्रवास आहे हा बघता तर पत्रकार क्षेत्र आणि बदललेला भूतकाळ यामध्ये फार फरक पडलेला आहे. आणि सर्वात सांगायचं झालं आता चॅलेंज भरपूर आहेत आपल्या सगळ्यांसाठी. म्हणजे जो कुणी आपण पत्रकार क्षेत्राबद्दल जर बोलायचं झालं, मी सामाजिक क्षेत्राचं सुद्धा बोलतोय, पण पत्रकार क्षेत्र फार आत्ताच्या अशा टप्प्यावर आज बसलेलं आहे की ज्यामध्ये तुम्ही नवीन जर कुठल्या गोष्टी आत्मसात नाही केल्या, म्हणजे आता ए आय सारखं जे काय असणारं तंत्रज्ञान असू द्या किंवा युट्यूबच्या युट्यूबला लोक पहिली नावं ठेवायची. म्हणजे समीरजी आणि आम्ही ज्यावेळी दोन हजार
अठरा वर्षापूर्वी
पाच ते सहा साली हा युट्यूब चॅनलची जेव्हा सुरुवात केली, आमच्या युट्यूब चॅनलची जेव्हा सुरुवात केली तेव्हा लोकांनी आम्हाला दोघांनाही वेड्यात काढले की हा चॅनल बघणार कोण.
<laughs>
आणि तुमची लिंक जी आहे लाईव्ह पुणे, ज्या आम्ही त्यांनी सुरुवात केली होती आणि ते करता करता आम्ही दहा बारा वर्ष त्याचं चालूच ठेवल्या सगळ्या गोष्टी. आणि त्यावेळीचे प्रसारण मंत्री भाईसाहेब प्रसारण मंत्री,
मी म्हणजे एक एक मुद्दा फक्त सांगतो, तेव्हा लोक खरंच म्हणायचे की वेड लागले का, आणि तुमचं इंटरनेट तेव्हा महाग होतं, म्हणजे त्याला पैसे भरावे लागत.
बरोबर, थ्री जी होतं, थ्री जी ला सुरुवात झाली
हा, तर हे पैसे भरून तुमची न्यूज कोण बघणार?
त्यावेळी.
त्या
पण प्रकाश जावडेकर तेव्हा प्रकाश जावडेकर तेव्हा I N B minister होते आणि त्यांनी त्याचं उद्घाटन केलं आणि त्यांनी सांगितलं होतं की आज नाही उद्या की ही कल्पना तुमची सगळ्या देशात
हो, अशी सुरुवात अशी सुरुवात होती. प्रसारण मंत्री, बरोबर,
तयार होईल आणि खूप चॅनल्स तयार होतील. हेमंतजी,
हा, तर ते आता समीरजी आणि आम्ही खरा अक्षरशः म्हणजे हा जो प्रस्ताव आम्ही माहिती आणि प्रसारण मंत्र्यांकडे घेऊन गेलो, ते म्हणले थांबा जरा, आधी मला माहिती घेऊ दे की भारतात किती युट्यूब चॅनल आहे. तर त्यांनी माहिती घेतल्यानंतर त्यांनाही कळलं की हे असं कुणी करत नाही, हे पुण्यातच घडतं अशा सगळ्या गोष्टी. आणि ज्यांना कुणालाही असं पुढचं भविष्य कळतं ते युट्यूबकडे आले, त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे दोघांचंही म्हणले, त्यांनी आमची स्तुती पुढे जात आहे. तर पुढचा भूतकाळ आणि पूर्वीचं जे काय आहे पत्रकारिता आणि याच्यामध्ये फार मोठी चॅलेंजेस आहेत. तर मला वाटतं की जो कोणी असेल येणारा पत्रकार तो नवीन शिकण्याच्या वृत्तीतच असावा असं मला वाटतं.
बरोबर आहे. त्या ज्या वेळेस तुम्ही दोघांनी यूट्यूब चॅनल चालू केलं त्यावेळेस लोक तुम्हाला वेडं याच्यासाठी म्हटले असतील कदाचित, वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि वेडी माणसं इतिहास निर्माण करतात, हे जे वाक्य आहे ते इथं तंतोतंत लागू होतं.
बरोबर.
तर हाच इतिहास जो आहे तो तुम्ही म्हणजे तुम्ही दोघंही एक संक्रमण काळ बघता आहात. पेपर साठीचे जे पत्रकार असतात ते पत्रकार बातमी करताना तुम्ही बघितलेलं आहे. यू जे प्रस्थापित वृत्तवाहिन्या आहेत, ज्या सगळ्या मोठ्या वृत्तवाहिन्या म्हणून टी व्हीवर ज्या येतात त्या दो त्याही तुम्ही दोघांनी बघितलेल्या आहेत. या नजरेतनं मीडियाकडे पाहताना पूर्वीचा असलेला मीडिया आणि आत्ताचा सोशल मीडियामुळे जागृत झालेला प्रत्येक माणूस हा आता एक पत्रकार झालेला आहे. तर महाराष्ट्रात त्या प्रमाणात असे काही भोंदू तयार नाही झालेले, पण बाकीच्या राज्यांमध्ये आपण बघतो की अनेक खोट्या बातम्या, अनेक खोटे मेसेजेस या सोशल मीडियावर पसरले जातात. आणि आता तर या सोशल मीडियाचं माध्यम एवढं प्रत्येकाच्या हातात पोहोचल्यामुळं पूर्वीच्या महाराष्ट्रातले पत्रकार आणि आत्ताचे पत्रकार यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो समीरजी?
तुम्ही म्हणलं ते बरोबर आहे, पण ह्यात मी थोडंसं एक फक्त करेक्शन करतो की महाराष्ट्रातही तेवढंच प्रमाण आहे जेवढं बाहेरच्या राज्यांमध्ये आहे पत्रकारांचं, किंवा तुमच्या म्हणण्यानुसार फेक पत्रकार जे आहेत त्यांचंही प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. पण पत्रकार कोणाला म्हणायचं आता ह्याची व्याख्या बदललेली आहे. म्हणजे सोशल मीडियावर जो व्यक्त होतो तो माझ्या दृष्टीने पत्रकार. मग तो फेसबुकवर असेल, इंस्टाग्रामवर असेल, ट्विटरवर असेल, अशा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जो व्यक्त होतो किंवा जो बातमी देतो, जो बातमी पुरवतो, माहिती पुरवतो, तो पत्रकार आजच्या दृष्टी. आणि यासाठी आमची एक डिजिटल मीडियासाठी संघटना सुद्धा आम्ही तयार केलेली आहे. त्याच्या अंडर राज्यातून वेगवेगळ्या डिजिटल मीडियाचे पत्रकार जॉईन होत असतात. मग सोशल मीडियावर काम करणारे जे इन्फ्लुएन्सर जे आता नवीन एक टाईप चालू झालेलं आहे इन्फ्लुएन्सर नावाचं, तेही पत्रकारच आहेत, कारण तेही लोकांना माहितीच पुरवत असतात.
हम्म. बरोबर.
जे व्लॉग्स करतात तेही पत्रकार आहेत. तुमचा दुसरा प्रश्न जो होता की काय फरक आहे पूर्वीच्या पत्रकारांमध्ये ना आत्ताच्या पत्रकारांमध्ये. पूर्वीच्या पत्रकारांमध्ये जी पत्रकारिता होती, ज्याला शोध पत्रकारिता म्हणता येईल, त्या प्रकारची पत्रकारिता आता खूप कमी बघायला मिळते. आणि जसं पेपर आला, पेपर नंतर रेडिओ आला, सगळ्यांना वाटत होतं की पेपर बंद होतो का काय, पण नाही, पेपर चालला, रेडिओही चालला, पण पेपरचं महत्व कमी झालं नाही. त्यानंतर टीव्ही आला, मग असं वाटत होतं की रेडिओ बंद होतो का काय, तर रेडिओही काही चालू आहे. म्हणजे आता प्रायव्हेट चॅनल चालू आहेत ते चालू आहे, रेडिओ हे माध्यम चालू आहे, ते काय बंद नाही झाले.
बरोबर.
तर पत्रकारितेचं स्वरूप बदलतंय, पत्रकारिता नाही बदलते, पत्रकारितेचं स्वरूप बदलते. आणि आता सोशल मीडियानी हे मोठ्या प्रमाणात टेक ओव्हर केलेलं आहे.
बरोबर.
समीरजी बोलले तसंच आहे, फक्त त्यातला एकच भाग मी करतो. शहरी आणि ग्रामीण मध्ये आता फरक पडलेला आहे पत्रकारितेमध्ये. त्यावेळी जी साधनं होती ग्रामीण भागात, म्हणजे एखादा फोन कुठनं तरी कुणाच्या तरी घरी असेल तेव्हा ती बातमी मिळायची, किंवा तिथं पोहोचण्यापर्यंत तार पाठवणं, किंवा आम्ही पेजरवरनं आलेले मेसेजवरनं बातमी कशी पाठवायची ते पा टेलिफोन मधनं जाऊन फॅक्स करायचो आम्ही बरेच वेळा. दूरदर्शन म्हणा की आज तक जेव्हा डी डी टू ला नऊ पन्नासला असायचं, अशा वेळी जर आम्ही फॅक्स करून ती बातमी पाठवायचो. म्हणजे आत्ता जे आपण दुसऱ्या सेकंदाला बातमी बघतो त्यासाठी आम्हाला किती कष्ट करायला लागेल. समीरजी तर आम्ही आठवतंय आम्हाला एखादी महत्वाची बातमी असेल आणि ती आम्हाला मुंबईला शिडूला पाठवायची असेल तर भर पावसामध्ये सुद्धा आम्ही ती टॅक्सीवाल्याला मुंबई पुणे टॅक्सी जायची. समीरजी किती वेळा यायचे की आम्ही ती टॅक्सीवाल्याला सांगून ती टॅक्सीमध्ये पॅक करून ती मुंबई शिडूला कशी जाईल इथपर्यंत सगळे प्रयत्न केले. म्हणजे पत्रकारिता नुसतीच बातमीदारीची नसायची की स्किल पण पाहिजे तुमच्यात, की ती बातमी तिथपर्यंत पोहोचली सुद्धा पाहिजे. नुसती बातमी करून उपयोगाची नव्हती त्या काळात, ती बातमी त्या माध्यमांपर्यंत जाणं म्हणजे पेपरमध्ये असू द्या, फोटो असू द्या, त्याला भरपूर चॅलेंजेस होते. ते आता फार सोपे झालेले मोबाईलमुळे. आणि आता आपण ज्या पद्धतीने म्हणतो की एकमेकांशी दुसऱ्या सेकंदाला संवाद साधू शकतो, तसंही संवाद साध-, साधण्याची मर्यादा होती साधनांमध्ये, ती आत्ताच फार सोपी झाली.
बरोबर.
म्हणजे असं लाईव्ह करणं तेव्हा ओबी व्हॅन शिवाय पर्यायच नव्हता, व्हॅन येणार मग लाईव्ह होणार.
बरोबर.
आणि ती ओबी व्हॅन येण्यासाठी काय आणि मला समीरजींना सांगायला म्हणजे समीरजींनी सांगावं की ओबी व्हॅन येण्यासाठी काय करायला लागेल, ते वायरी किती मोठ्या वडात ओढेताण करून तो सिग्नल पोहोचण्यापर्यंत काय करायचं सांगावं थोडक्यात त्यांनी.
आता हे मोबाईलवर व्हायला लागलं. दोन दोन दिवसाचं काम असायचं ते. म्हणजे उभी व्हॅन उभी राहिली की त्याची केबल पहिलं सिग्नल पाहिजे त्याचा, सिग्नल सॅटेलाइट सिग्नल जिथे येईल तिथं उभी व्हॅन उभी करायची, तिथनं तो इंजिनियर मग केबल ओढणार, मग ते कॅमेरा पर्यंत पोचवायची केबल आणि मग ते लाईव्ह सगळं चालू व्हायचं.
बापरे. हम्म.
हा सगळा खटाटोप करायला लागायचा. आता खिशातनं मोबाईल काढलं की लाईव्ह चालू होते.
छान. पण तुम्ही मगाशी म्हटलात तसं पूर्वी शोध पत्रकारिता याला जास्त महत्त्व दिलं जायचं. आता जे आहे ते नवीन ए I tool social मीडियावर आलेले आहेत आणि सोशल मीडियावर असा टेक्स्ट आपल्याला रेडीमेड मिळतो की तो टेक्स्ट लोक घेतात आणि त्याचा पुढचा मागचा विचार न करता तो तो मीडिया जो आहे तो सोशल मीडियावर टाकून लोक मोकळे होतात. त्याचा समाज माध्यमांवर काय परिणाम होईल, यामुळं काय त्याचे पडसाद उमटतील, काय प्रतिसाद मिळेल, हे काहीही विचार न करता लोक ती माहिती खरी आहे का किंवा खोटी आहे का याच्याबद्दल काही न करता शेअर करतात. याबाबत तुमचं मत काय आहे की या सोशल मीडियाचा वापर हा वापर म्हणावा का गैरवापर म्हणावा इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे, याबाबत तुमचं मत काय?
जसं मला विचारलं,
हो,
जसं मीडिया बदलला आणि सोशल मीडियाचं महत्व वाढलेलं आहे, त्याला जसे ऍडव्हान्टेजेस आहेत तसे डिसएडव्हान्टेजेस पण आहेत. तुम्ही जे बोलला की म्हणजे फेक न्यूज सर्क्युलेट होतात किंवा रेडीमेड न्यूज मिळतात हल्ली, त्याची कुठे शहानिशा केली जात नाही, ते तशीच्या तशी छापून मोकळे होतात. तर हा एक डिसएडव्हान्टेज त्याच्यातला नक्कीच आहे. तर ह्याच्यासाठी पत्रकारांनाच आमच्या काही प्रशिक्षण देणं गरजेचे आहे आणि ते काम आम्ही करत असतो सतत. आमच्या डिजिटल मीडिया आपणच कार्यशाळा भरवली होती, तर त्या कार्यशाळेतनं कशी माहिती मिळवायची, ती कशी व्हेरीफाय करायची हे सुद्धा आम्ही शिकवतो. तर तो एक डिसएडव्हान्टेज आहेच आहे, पण त्यासाठी पत्रकारांनी जागरूक व्हायला होणं गरजेचं आहे.
बरोबर. आता दोघांनाही मला एक साधा आणि कॉमन प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दोघंही अनेक वर्ष पत्रकारिता करता, महाराष्ट्रात पत्रकारिता करता, मेन म्हणजे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या या पुणे शहरामध्ये पत्रकारिता करता आहात तुम्ही गेली अनेक वर्ष झाले. तुम्हाला आवडता आवडता म्हणण्यापेक्षा एक चांगला असा राजकीय नेता कोण की ज्यांचा पत्रकारांकडे बघण्याचा आणि ज्यांची या महाराष्ट्राबद्दल आस आहे किंवा ज्यांचे निर्णय खूप चांगले तुम्हाला वाटतात की हे नेते अजूनही महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रासाठी म्हणून अगदी काम करायला, असं आपण कुठले नेते सांगतात, तुमच्या आवडीचा नेता कोण?
हेमंतजी.
तर मीच सांगतो, सुरुवात करतो समीरजी आता बोलल्यानंतर. तर आवडते वगैरे असं न म्हणता महाराष्ट्रासाठी हित कोण नेते की जे विधानं करून किंवा त्यांनी आतापर्यंत त्यांचं योगदान, म्हणजे आता आपण शरदचंद्र पवारजी साहेबांचं नाव घेऊ शकतो का, तर ते महाराष्ट्राचे पाच वेळा मुख्यमंत्री राहिले आणि त्यांनी विजन ठेवलेलं आहे शेतीविषयक म्हणा किंवा आता जे येणारे तंत्रज्ञान आहे याच्यासाठी त्यांनी आत्मसात केलेले आहे. अशा नेते तसं देवेंद्र फडणवीस सुद्धा हुशार आहे, बोलतात छान आहे आणि त्यांचंही विजन आहे की परदेशातनं काही उद्योग भारतात यावे. तर तुम्ही जर सांगाल तर एका नेत्याचं नाव घेऊन आपण असं म्हणतात ना की बरेच जणांचं योगदान आहे, म्हणजे महाराष्ट्राचे जे जे मुख्यमंत्री झालेले आहेत आतापर्यंत त्यांनी त्यांच्या परीने योगदान देऊन महाराष्ट्राला पुढे न्यायचाच प्रयत्न केलेले आहे. तर व्यक्तिशः आपण कुणाचं नाव न घेता जेवढे जेवढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांनी त्यांचं योगदान दिलंय म्हणून तर आज महाराष्ट्र या स्थितीत आहे की स्थानावर, चांगल्या स्थानावर आपण आता तरी सांगू शकतो.
मला या बाबतीत असं सांगायचंय की ऍज अ पत्रकार, म्हणजे पत्रकार म्हणून पत्रकार कोणाच्या बाजूचा नसतो. जो सत्तेत असेल त्याला प्रश्न करणे हाच पत्रकाराचा धर्म असतो.
बरोबर.
त्याला विरोध चुकीचा असेल तो विरोध करणे, मग तो कुठलाही पक्ष असेल. त्यामुळे जसं हेमंतजी म्हणले की असा कुठला आवडता पक्ष हा कुठल्याच पत्रकाराचा नसतो. पण अं, जसं हेमंतजींनी सांगितलं की अं, शरद पवार असतील किंवा अं, प्रमोद महाजन असतील, अशा काही नेत्यांचे जे निर्णय महाराष्ट्रासाठी, यशवंतराव चव्हाण असतील, यांचे निर्णय जे महाराष्ट्रासाठी अं, फायद्याचे ठरलेले आहेत, त्याचा इतिहास किती विरोधकांनी बोंब मारली तरी तो पुसू शकत नाही.
नितीन गडकरी.
म्हणजे पवार साहेबांचं काम आहे ते दिसतंय, ते न दिसणारं काम नाही. त्यामुळं सगळ्याच पक्षांमध्ये चांगले नेते आहेत, जसं भाजपमध्ये आहेत, शिवसेनेत आहेत, काँग्रेसमध्ये आहेत. काँग्रेसने तर महाराष्ट्र निर्माण होत असताना एक एक हाती सत्ता होती त्यांच्याकडे इतक्या वर्ष, पण तेव्हाचा जर इतिहास पाहिला तर तो वेगळा होता. त्यांनी अशा प्रकारेच आत्ताची परिस्थिती आहे. मी थोडंसं आत्ताच्या राजकारणाविषयी सुद्धा बोलू इच्छितो. त्याचं कारण आहे की तुमचा प्रश्न जो होता त्याला हे अनुसरून मला सांगावंसं वाटते की अनेक वर्ष आपल्याकडे राज्यात एक हाती सत्ता होती, म्हणजे एकच पक्षाची सत्ता होती. त्यामुळे तेव्हाचं वातावरण आत्ताचं वातावरण यात फरक.
आता तेव्हा जी सत्ताधारी पक्ष आणि विरोधकांमधली दरी होती ती दरी आता कमी झाली आणि सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात मैत्रीचे संबंध निर्माण झालेले आहेत आणि या मैत्रीच्या संबंधांमुळे ज्या जनहिताच्या गोष्टी आहेत त्या मागे पडत चाललेल्या आहेत असे मला स्पष्टपणे जाणवतं. त्यामुळे आता महाराष्ट्रात असा कोणी नेता नाही ज्याला महाराष्ट्राविषयी विजन, हे माझं स्पष्ट मत आहे.
तुम्ही आता म्हटलात की मैत्रीचे संबंध निर्माण झालेले आहेत. इथं आता सध्या महाराष्ट्रात कुठल्या पक्षाचा कोण मित्र आणि कुठल्या पक्षाचा कोण शत्रू हे अगदी म्हणजे कोण कुठल्या पक्ष,
म्हणजे मला पुढे जाऊन असं म्हणायचं होतं विकासजी, मला पुढे जाऊन असं म्हणायचं होतं की हे सगळं काही आहे ते सत्तेसाठी चाललेलं आहे, बरोबर.
बरोबर
आणि ह्या सत्तेच्या मारामारीमध्ये काय झालेलं आहे की मूळ प्रश्न जे आहेत ते मागे पडलेले आहेत राज्यातले. काही करायचं आणि सत्ता सामान्यांची, काही करायचं आणि सत्ता टिकवायची, म्हणजे वेळ पडली तर विरोधकांबरोबर सुद्धा हातमिळवणी करायची पण सत्ता टिकवायची, ही भूमिका जी आहे ना त्यामुळं जनहिताचे प्रश्नच मागे पडलेले.
सामान्य.
बरोबर. खरं तर आज महाराष्ट्र दिन आपल्याला आजचा दिवस ही सुरुवात होती आपल्या या सगळ्या आपल्या या सगळ्या विषयांच्या सुरुवात कुठून करायची, तर महाराष्ट्र दिनासारखा चांगला मुहूर्त आपण आज साधला. आपण दोघेही या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल दोघांचेही आभार. असे व्हिडिओ आपण कायम करत राहू. आपली ही आता जबाबदारी म्हणून घेऊ, आपल्या खांद्यावर म्हणून जबाबदारी घेऊ की असे महत्त्वपूर्ण वेगवेगळ्या विषयांवर आपल्याला रोज एक वेगवेगळ्या वेगवेगळा विषय चर्चा करायचा आहे, ज्याच्यात सध्याचा झालेला पहलगाम हल्ला असेल, महाराष्ट्राचं भारताचं परराष्ट्रीय धोरण असेल, महाराष्ट्रात येणारे उद्योग असतील, महाराष्ट्रातून जाणारे उद्योग असतील, लाडकी बहीण सारख्या शहरी भागातल्या योजना असतील, या अनेक विषयांवर आपल्याला चर्चा करायची आहे.
नक्की.
पण आजचा हा महाराष्ट्र दिनाचा मुहूर्त आहे, आजचा हा कामगार दिनाचा मुहूर्त आहे. ह्या सगळ्या सगळ्यांचं एक सुरुवात आजच्या या महाराष्ट्र दिनानिमित्त झाली आणि आपण आपल्या प्रेक्षकांना हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण ही वादळाची सुरुवात आहे. आज एक ठिणगी पडलेली आहे. अशी चर्चा महाराष्ट्र हिताची, देशहिताची आपण अनेक मान्यवर या अशा या चर्चेत सहभागी होतील आणि अनेक चांगले चांगले विचार आपल्याला ऐकायला मिळतील. हे चॅनल सब एम एच बारा न्यूज हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ ही संघटना आता पुण्यात सक्रिय झालेली आहे. या संघटनेचे पण सदस्य व्हा आणि यांच्याकडनंही अनेक नवनवीन उपक्रम आता येणार आहेत पत्रकारांसाठी, सामान्य माणसांसाठी. या सगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. समीरजी देसाई आणि हेमंतजी जाधव आपण या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आभार, धन्यवाद.
धन्यवाद विकासजी, धन्यवाद.